निर्मळ पिंपरीत रस्ता लूट करणाऱ्या तीन दरोडेखोरांना जेरबंद यश. दोन दरोडेखोर पसार, 1 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. अहमदनगर जिल्ह्यातील राहाता तालुक्यातील निर्मळ पिंपरी येथे गस्तीवर असलेल्या पोलिसांनी हत्यारांसह दरोड्याच्या तयारीत असलेल्या तिघांना लोणी पोलिसांनी रविवारी रात्री पकडले. तर अंधाराचा फायदा घेत दोघे फरार झाले आहेत. यामध्ये 1 लाखांहून अधिक मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार, बाळू किसन गायकवाड (वय 31, राहणार शिर्डी), अजित विजय कुऱ्हाडे (वय 19, राहणार कोऱ्हाळे) एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेण्यात आलंय. तर योगेश कुऱ्हाडे (पूर्ण नाव माहीत नाही) एक अनोळखी इसम अद्याप फरार आहेत. त्यांच्याकडून मिरचीची पावडर, शस्त्र, लोखंडी रॉड, लाकडी दांडके व सुमारे 25 फूट लांब दोरी हस्तगत करण्यात आली आहे. लोणी पोलीस रात्री 11 वाजता सर्व आस्थापना व हॉटेल बंद करण्यासाठी कार्यक्षेत्रात गस्त घालत होते. यावेळी निर्मळ पिंपरी येथील निळवंडे कॅनॉललगत काही सराईत गुन्हेगार रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्यांना लुटण्याच्या प्रयत्नात होते. याचा अंदाज येताच लोणी पोलिसांनी आपला मोर्चा तिकडे वळविला. आरोपींना पकडण्याचा प्रयत्न केला असता यातील दोघांनी अंधाराचा फायदा घेत पलायन केलं. मात्र तिघांना ताब्यात घेण्यात यश मिळवले. त्यांच्याकडून मिरचीची पावडर, शस्त्र व दोरखंड आदींसह 1 लाखांपेक्षा अधिक मुद्देमाल हस्तगत केला. सदर कारवाई लोणीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Yuvraj Athare, PSI Yogesh Shinde, PSI Yogesh Chaudhari, police head constable Joseph Salvi, Asir Sayyad, police constable Machhindra Ingale, Ravindra Mali, Nilesh Satpute यांच्या पथकानं केली आहे. या प्रकरणी लोणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. SRB न्यूजसाठी संतोष बोरुडे.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.